शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक अशा जीवनाच्या पाच महत्त्वपूर्ण भागांचा विकास आणि प्रगती करण्यासाठी मार्गदर्शन मिळू शकेल काय? अशा प्रतीक्षेत आपण आहात काय? पंचकल्याणाचा मार्ग आपल्याला हवा आहे का? आपलं उत्तर जर हो असेल तर आपलं अभिनंदन, आपली प्रतीक्षा संपली. रेकी स्पर्श चिकित्सेद्वारे आपण या सर्व गोष्टी सहजतेने मिळवू शकाल. रेकी म्हणजे ब्रह्मांडीय ऊर्जा शक्ती, प्राणशक्ती, युनिव्हर्सल लाईफ फोर्स एनर्जी. आपल्यातील प्रत्येक जण एक सामर्थ्यवान उपचार शक्तीसह म्हणजे हिलिंग पॉवरसह जन्माला आलेला असतो. आपल्या आयुष्याच्या कालावधीत ही ऊर्जा शक्ती आपल्या आतच वास करीत असते. याच ऊर्जेमुळे आपण जे काही चाहतो आहे ते आपण प्राप्त करू शकतो. नियमित प्रॅक्टिस आणि योग्य पद्धतीने ज्ञान घेऊन आपण ही ऊर्जा म्हणजे प्राणशक्ती सर्व काही बरं करण्यासाठी इझिली वापरू शकतो. परंतु सर्वप्रथम आपण हे समजून घेतले पाहिजे आणि श्रद्धा आणि विश्वास ठेवला पाहिजे की ही नैसर्गिक ऊर्जा शक्ती आपल्या प्रत्येकांकडे जन्मापासूनच आहे. रेकी हिलिंग शिकून ध्यानाच्या मार्गाने आपण हे सर्व शोधू शकतो. आजच्या धावपळीच्या जीवनात शांत वेळ काढणं कठीण आहे असे आपण म्हणतो, परंतु आयुष्याच्या शेवटी मात्र असं लक्षात येतं की आपण नुसतं समाधानाच्या मागे धावत राहिलो, परंतु अंतःकरणाच्या आतपर्यंत, आतल्या आवाजापर्यंत आणि त्याच्या सामर्थ्यापर्यंत आपण कधी पोहोचलोच नाही. ही वेळ फार महत्वाची आहे. अजूनही विचार करा, वेळ गेलेली नाही. वेळेचं महत्व जाणा आणि वेळेत रेकी शिका. आपण ह्यात काय शिकणार आहात? तर कधीही न बदलणारा निसर्गाचा नियम, समस्यांचे निराकरण करण्याची उत्तम पद्धती, प्रेम, आनंद, समृद्धी प्राप्त करण्याची योग्य पद्धत, भूतकाळापासून आणि भविष्यातून मुक्तीचा मार्ग, योग्य मार्ग, आपले ध्येय आणि आपल्या खऱ्या अस्तित्वाची प्रचिती म्हणजे जाणीव, ध्यान म्हणजे मेडिटेशन, हे सर्व गोष्टी तुम्ही यात शिकणार आहात. तर रेकी स्पर्श चिकित्से चिकित्साद्वारे आपल्यासमोर जसजसे हे सारे मुद्दे उलगडत जातात तसतसे आपले जीवन सर्व सर्वोत्कृष्ट होत जातो. आता अजूनही वेळ वाया घालू नका. वेळेचं महत्व जाणा आणि वेळेत रेकी शिका.